वासरू जाऊ डायरेक्ट तिकडे घेऊन.
नाद शेतीचा नाद बैलांचं युट्यूब चॅनलमध्ये मंडळी स्वागत आहे. मंडळी, आत्ता आपण ओमकार रासकर
कशावर तरी पाय पाडला गुळगुळीत होतं.
राहणार बावधन यांची दोन खोंडे आहेत बघा. या आदत दोन खोंडे आहेत. आता या आदत खोंडांना त्या थोरल्या वाड्याच्या बंदरात पोहणी घालायची बघा. आता पळून गेला. ही पोहणी घालायच्या वेळेस बघा ह्या खोंडाने धिंगाणा घातलेला आहे. आता ही दुसरा पण खोंड पळून जायला लागलाय बघा.
आणि मग काय लागला असेल हो?
आता एक खोंड त्या बंदरात कशी उतरतात आपण बघू. हे आत्ताच दांगड घालायला लागल्यात बघा. आता ओमकार रासकर यांनी खोंड आणलेला आहे. हळू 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 खोंड बघा इथे दपती बाजूला पाण्यात जाताना आलाय खोंड आलाय.
घेऊ त्याला बी. का चालायच नाही? चल या.
त्या थोरल्या वाड्याच्या बंदरात आपल्याला याला पवनी घालायची.
जाऊ का पाण्यात? चल या.
ही आदत खोंड धनगर खिल्लार दिसतंय. ही धनगर खिल्लार आहे ना बघा. आता हे खोंड उतारले, पाण्यात खोंड उतारलेला आहे.
मला काय शंका येणार म्हणतोय पाय खोलतोय. आण
ए, त्याला बी घालणार आहे का दुसऱ्याला ह्याला? हा बघा आता सुरुवात झाली पवायला. पोहतंय का चांगलं? कसं पोहतंय मंडळी? नाद भरी पोहतंय. जाऊ द्या आत. या आदत खोंडाला पहिल्यांदाच आपण या वड्यात जे थोरल्या वड्याला बंधारा ह्यात आपण पोहणी घालतो.
आण वड.
हे बघा बंधारा तुम्ही बघू शकता, त्यात पाणीच पाणी आहे बंधाऱ्यात. यंदा पावसाळा बी चांगला चाललाय, त्यामुळे पाणी भरपूर आहे.
तिथनं येऊ का इथनं येऊ का?
कसं पोहतंय खोंड
तिथनं खाली जायचं नाही ना डायरेक्ट.
आलंय. आताही बाहेर निघायला लागले बघा मंडळी. आताही पळणारच आहे, शंभर टक्के पळणार ही.
आण त्याला वड. त्याला तू घेऊन जा.
ही बघू दुसरा आता खोंड, पांढरे वड. ही बघा ओमकार रासकरांची दोन खोंड. कशी खोंड आहेत बघा, आदत खोंड आहे. अशी देखणी हारणासारखी खोंड आहे ती. ए ह्या साईडला घ्या ना. ए तिकडे कुठे नेल्या ह्यांनी? येऊ द्या.
सोडू नको.
खोंडांना म्हणा बैलांना पोहणी घातल्यानं अंग त्यांचं मोकळं होतं, नसा त्यांच्या मोकळ्या होण्यास मदत होती. त्यामुळं खोंडांना म्हणा बैलांना अशी बांधामध्ये मधनादनं मधनादनं पोहणी मंडळी घातली पाहिजे.
परत न्यायची बरं का, दम खाल्ला. यो पलीकडे न्यायच्यात खोंड, तिकडे थांबायचं, पलीकडे आली आली.
बाहेर बाहेर निघाली वेदे आत ओढ, आत ह्या साईडला ओढ, त्या साईडला आत, आणि ह्या साईडला ह्या साईडला येऊ दे, इकडे इकडे अशी खोंड येऊ दे,
असं काय व्हिडिओ होत होते.
येऊ दे. बघा कशी मंडळी पोहतात खोंड, नाद भरी खोंड पावतात. पळाली पळाली दोन्ही पण.
त्याला नेतो आता, ह्याला धर तू.
आई बाहेर निघाली. हे आता ओमकार एकदाच घ्या, एकदाच घ्या आता दमल्यात खोंड. वाच वाच थांबवा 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 वाच.
हा करशील का जाम? नाही मारत.
<laughs>
कापतंय वासरू बाहेरच.
बघा मालक कसं खोंडांना पवायला शिकवतात बघा. हे ओमकार वाच.
जाणार मग इथं काय पाहू मग, हे काय तिथं तुला लय पावा
हा
इथं कोंडा इथं कोंडा बांधून त्याच्या
येतो इथं पाहू
मायला
त्याला ताप दिला या.
ही खोंड मंडळी लय ताप देते बघा, ही पांढरा खोंड. ओमकार एकदाच घे, एकदाच घे, बाद झाली ती दमले. आले वेदे. हा ही बघा मंडळी चांगलं खोंड पोहते बघा. आता पळाले, त्याच्या मागे लगेच पळाले. ए दोघांची जुगड, दोघांची जुगड, दोघांची जुगड.
अडकली अडकली.
सासरा ही होईल.
येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ. आणि मालक पण नाद भरी पावतात.
इकडे टॉमेचा व्हिडिओ काढा.
थांबवा,
लवकर एकदा
बोल नकोस, वेळ होते
कुत्रा आणतो.
काय. ह्या जाऊ दे.
काढ फिरलं ही फिरव. हा येऊ दे.
आ पलटी.
मंडळी, खोंडांची पोहणी झालेली आहे. आता खोंड बाहेर काढल्यात बघा, हे पळायला लागले खोंड. हो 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 हो. आता कुठले ते ऐकतात ते.